डोंगरकिन्ही येथे बसचा थांबा न दिल्यास रास्ता रोको करण्याचा इशारा. आमदार अमितभाऊ झनक यांना पण दिले निवेदन. मालेगाव, दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. डोंगरकिन्ही हे गाव मालेगाव मेहकर जालना महामार्गावर आहे. या गावाची लोकसंख्या बहुतांश पाच हजार इतकी आहे. येथील विद्यार्थी केनवड, मालेगाव, मेहकर, वाशिम इत्यादी ठिकाणी शिक्षणासाठी जातात. तसेच ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, महिला व इतर ग्रामस्थ पण नियमित डोंगरकिन्ही येथून अकोला, वाशिम, बुलढाणा, हिंगोली आदी शहराच्या ठिकाणी कामानिमित्त प्रवास करीत असतात. परंतु डोंगरकिन्ही गावामध्ये राज्य परिवहन महामंडळची कोणतीच बस थांबत नसल्यामुळे विद्यार्थी, शेतकरी, ज्येष्ठ नागरिक, महिला व इतर ग्रामस्थ यांची गैरसोय होत असल्यामुळे महात्मा गांधी तंटामुक्त समिती तथा डोंगरकिन्ही गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी आगार व्यवस्थापक, राज्य महामार्ग परिवहन महामंडळ, वाशिम, अकोला, मेहकर यांना निवेदनाद्वारे विनंतीपूर्वक मेहकर मालेगाव या मार्गाने नियमित जाणाऱ्या सर्व बसचा थांबा डोंगरकिन्ही येथे देण्याबाबत निवेदन देण्यात आले. तसेच निवेदनामध्ये एकतीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत बसचा थांबा मंजूर करण्यात यावे अशी मागणी डोंगरकिन्ही गाव तंटामुक्त समिती तथा समस्त ग्रामस्थांकडून करण्यात आली व तसे असे न झाल्यास एक दोन दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता मालेगाव मेहकर या राज्य महामार्गावर डोंगरकिन्ही गाव तंटामुक्त समिती व ग्रामस्थ यांच्याकडून रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. तसेच डोंगरकिन्ही येथे एस टी बस थांबा मिळवण्याकरिता माननीय आमदार अमितभाऊ झनक यांना निवेदन देताना तंटामुक्ती अध्यक्ष सेवा रामजी आडे, सरपंच वसंत आडे, माजी सरपंच सुनील भाऊ देशमुख, ग्रामपंचायत सदस्य ललित भाऊ देशमुख, राजूभाऊ सोमाणी, किसनराव देशमुख, विकास देशमुख, नागेश देशमुख, अणू देशमुख, संजीव सुरडकर, सुरेश कंकाळ, गावातील बरीच मंडळी उपस्थित होती. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.